तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, पहिल्यांदा टायटल तुम्हाला सांगतो, तीन चाकाचं डमडम. आता तुम्ही विचार कर चला, तीन चाकाचं डमडम म्हणजे काय? चला तर तुम्हाला पुढं सांगतो. आपण आलेला आहे वाड्यापाशी. जोडीदाराला आलता फोन आपल्याला की चल जरा छोटंसं काम आहे. मग काय आहे, निघाला गडी आवरून होई, आंघोळी बिंगोळी केली, टकाटक शँट बिंट मारला आणि चला निघालो गावाकडं. मग काय वाड्यापाशी आलो, वाड्यात दावा म्हणलं तुम्हाला पाणी. मग काय म्हणलं, पाणी दावणार म्हणल्यावर भाऊ का बघू शकता गावाची गु घाण हो, लय घाण वास मारायला नुसतं. चला म्हणलं जाऊ द्या, काय करायचं आहे. बसलो डमडमात. तीन चाकी डमडमचा विचार केलता ना तुम्ही, म्हणलं ना काय, बघू शकता आपण चाललेलो तीन चाकाच्या डमडममध्ये पहिल्यांदा. मी म्हटलं चला तुम्हाला बी दाव कसा होते काय. बसाय काय जागा नव्हती, कसं ॲडजस्टमेंट केलं ना बसलं बघा. मग काय गडी लागला 60नंच वाढायला हो. ती म्हणला 60च्या वर काय पळत नाही. जाऊ दे म्हणलं, आपल्याला काय याची माहिती नाही, त्यामुळं तुझ्या तुझ्या हिशोबानं जाऊ दे. मग काय गड्यानं लावला दुरळा, बघू शकता 60-70 60-70 निघालो मंगळवेढच्या दिशेनं. तर आपण चाललेलो मंगळवेढला, बघू शकता. चला हळूहळू सांगेन तुम्हाला मंगळवेढला आपण कशाला चाललोय, काय चाललोय, समजा सांगणार. तुम्ही व्हिडिओ तेवढा एन्जॉय करा, सॉरी सॉरी, आपला ब्लॉग एन्जॉय करा. तर आलो आपण बघा काशीद मळ्यापाशी. इथं केल्या तर गावभर ब्रेकर. मग काय ब्रेकरवरनं केली पास. ब्रेकरवरनं पास केल्यानंतर निघालो आपण मंगळवेढच्या दिशेनं. रोड बीड टकाटक होता, आदळा बिदळाची काय भानगड नव्हती. डमडम बी नवीनच होतं हो, त्यामुळे काय धुरळाच काढला बाबाने. मग काय आलं बघू शकता मंगळवेढच्या कॉर्नरमध्ये टिप्पर बिप्पर चाललेलं दमान. जाऊ दे म्हणलं भाऊ, आपलं तीन चाकाचं डमडम. मग काय आलं बघू शकता, आलो आपण मंगळवेढच्या ब्रिजच्या जवळ. सांगोला सोलापूर ब्रिज आहे बघू शकता पुढला, याला म्हणते ती सांगोल नाका. बघू शकता सांगोल नाक्याला आल्यानंतर इथं काय थोडीफार गर्दी होती आज सोमवार असल्यामुळं. मग काय भाऊने लावला दुरळा परत एकदा. सिटीत आल्यानंतर भाऊनं टाकला दुसरा गेर, दमा दमा निघालो. भाऊ म्हणला माझा काय हात बसला नाही, येतोय चालवाय मान्य आहे. मी म्हटलं तुझ्या तुझ्या हिशोबाने जाऊ दे, आपण पहिल्यांदा बसलेलो आहे. मग काय बघू शकता आला इथं बी ब्रेकर. ती ब्रेकर बघायला डोसकं दुखतंय राव माझं तर, लई ब्रेकर डेंजर आहे इथं.
मग आपली झाली एंट्री अंडे गल्ली. याला म्हणतात अंड्याची गल्ली. इथं अंडे विकते ती जादा, त्यामुळं अंडे गल्ली नाव पडलेलं आहे. तर आपण आलोय अंडे गल्ली इथं. भावनं बी डेंजर धाडस केलं, बघू शकता. मग काय धुरळाच काढला भाऊने. भाऊला म्हणलं उतरो, बाजार भरायच्या आधी, गर्दी व्हायच्या आधी आपण माघारी निघू. मग काय बँकेपासनं मारला लेफ्ट, बँकेपासनं लेफ्ट मारून निघालो, बघू शकता. इथं लावलेली जाळी इजवायची गाडी. इथं काय आपल्याला कळालं नाही, त्यामुळं निघालो सरळ नीट गोल पुढं. बाजारात मारली एंट्री. बघू शकता इकडे इकडे बाजारमधनं आम्ही धुरळा काढत तीन चाकाचं डमडम. चला तर आलोय आपण बाजारात. पटापटा खाली करून माघारी निसटू, नाहीतर गर्दी झाल्यानंतर आपलं लय अपदा होईल. ड्रायव्हर नवीन आहे. ड्रायव्हर म्हणला टेन्शन घेऊन नको रे भाऊ तू, मी आहे ना. तर चला पटापटा लावलं भाऊनं डमडम. उतरा म्हणलं, बाजार बिजार लवकर काढून द्या. माळवं त्यांना इकायला आलती, माळवं काढून दे म्हणलं भाऊला. लाव इथं घेतलं कडाला, बघू शकता लगेच. मग काय काढले बघा, कॅरेट होती, टमाटी आणि भाज्या काहीतरी होत्या. एक एक होती कोथिंबीर, परत झालं तर होतं अजून काय काय होतं. मग आम्ही काढलं बघा. आमची ड्युटी काय, कॅरेट काढून नेऊन तिथं ठेवायची. भाऊ म्हणला चल कॅरेट काढू फटाफट आणि लगेच जाऊ. मग काय वाढली बघू शकता, दोन दोन तीन तीन नेली, एक राहिलेलं धरलं कॅरेट दोघांनी, चल म्हणलं. बघू शकता असं लाल लाल टमाटर होती. गर्दी काय नव्हती अजून, सकाळचं वातावरण असल्यामुळं काय लय गर्दी नव्हती. आत्ता बाजार भरायला चालू होता हो, त्यामुळं काय पटापटा नेऊन ठेवे म्हटलं कॅरेट. आपण हाणली उडी, ठेवलं कॅरेट ओकेमध्ये, चला.
तार तार सपने तुझे
तर भाऊ म्हणला झालं आपलं काम, चल निघू पटाक. मग सांगितलं, म्हणला निघतो आम्ही, चाल.
तेरे बिना.
बघू शकता ऊन बिन पडलेलं, निवारा धुरळा काढा लागलेलं.
ढंगळांग मचांग ढंगळांग मचांग ढंगळांग मचांग ढंगळांग मचांग.
काय आलो डमडमपाशी. आता समध्यात मेन होता डमडम वळवायचं. मग काय भाऊ बसला, मी म्हणलं मी सांगतो तो वळव.
झालं चालू. दमान म्हणला, मी नवीन आहे म्हणला अजून, त्यामुळं काय ती चार चाकी चालवणाऱ्या गड्याला असं तीन चाकी दिल्यावर कसं व्हायचं बघू शकता, असं असते. गडी म्हणला चार चाकी असतं कसं बी चालवलं असतं. मग काय पुढं थटकावलं छत्रीला, ते मावशी लागली कलवा करायला. मग काय घे म्हणलं मागं हळूहळू येऊ दे, माळा मागं लई जागा आहे आपलं. मग काय घेतलं मागं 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 येऊ दिल्या. बघू शकता 2 कॅरेट झाली ती खाली, ते तेवढी टाकली, निघालो माघारी. मग निघालो बाजारात माघारी, लाव म्हणलं कोपऱ्याला, चल म्हणला काहीतरी आपण गार खाऊया. मग आत्मा शांत करायचा तर आहेच म्हणलं, चल चल म्हणलं मस्तानी फेमस आपली खाऊन निघो म्हणला. खाती ती का पिती ती तीच कळत नाही, पेती ती पेती मस्तानी पिऊ म्हणलं. मग म्हणला थांब जरा डमडम लाव म्हणला कुठं तर साईडला, आणि मग मस्तानीचा विचार करू. जागाच गावला नाही लवकर, लावलं अर्धा एक किलोमीटर पुढं. तर मग लावलं बघा डमडम बाजूला पार्किंगला. मग निघालो एका मागं एक. चल म्हणलं कुठं जायचं कुठं जायचं विचार चालू होता. भाऊ म्हणला चल मला माहिती आहे, मी जाऊन आलो काल, म्हणलं आपण जाऊ आता.
तुझो इम्तिहान जो ले रहा है तार तार सब.
हिंदी गाणी काय जमत नाही, ढांगळांग मचांग ढांगळांग मचांग ढांगळांग. मग काय बघडीत म्हणला इथं नको म्हणला थांब, आत्मा शांतमध्ये जाऊया म्हणला, इथं नाही बरोबर. मग काय त्याच्याकडेला होता आत्मा शांत, मग नीट बोला आत्मा शांतकडे निघालो बघा. म्हणून म्हणलं तुम्हाला आत्मा शांत मस्तानी हो का, तुम्हाला दावतोच आत्मा शांत मस्तानी सेंटर आहे का, आहे का? म्हणलेलं तसंच झालं. आपण आलतो पहिल्यांदा बघितलं इथं काय काय तुम्हाला बी दावं म्हणलं. गाडी म्हणला थांब मला फोन आला. मग तवर मी म्हणलं मी बघतो काय चांगलं आहे का. बघितलं बरं आपल्या डोक्याच्या बाहेर. त्यामुळं त्यानंतर म्हणलं काय येईल ती घे तुझ्या तुझ्या मनानं खाऊन निष्ठो. मग काय आली बघू शकता, घेतलं दोघाला दोन, म्हणजे दोघाला एक एक हो, दोघाला दोन म्हणल्यावर दोन दोन माणसाला एक एक घेतलं. मस्तपैकी दुरळा लावला, चला तर मग आलो. मग काय तेवढ्यात झालं त्याचं पेट्रोल संपलं. मग काढली बाटली, निघालो पेट्रोल घ्यावं म्हटलं. पाटका बशीत झालं हो. पंप एक 200 मीटरच्या आसपास होता, लई लांब नव्हता, त्यामुळं निघालो चालत.
मग काय आलो पेट्रोल पंपापाशी, द्या म्हणलं 1 लिटर पेट्रोल. मग काय घेतलं 1 लिटर पेट्रोल, आलो डमडमपाशी. आता मेन मुद्दा होता त्यात वतायचं कसं, कारण की आपल्याला पेट्रोल टाकायचं काही सुद्धा माहीत नाही. तर बघितलं तर इकडं ही काय डबडं काही कळालं नाही. इकडं असणार आहे CNGचं, इकडं गाड्यानं तवरना वतून मोकळा. म्हणलं एक नंबर. मग काय त्यात मोटर होती. मग काय त्याला म्हणलं चावी बंद चालू बंद चालू करा तीनदा मालक, आपलं काम टकाटक होतं आहे. तवर गडी म्हणला मालक बिलक काय मला म्हणू नको, जोडीदार म्हण जोडीदार. मग काय मग बघू शकता लावलं टोपान, मी टाकली वाटली हौद्यात. चला आता मेन पॉईंट होता चालू होते का नाही. मग काय लावली चावी गाड्यानं, बघितलं दोन तीनदा चालू बंद चालू बंद केलं चावी. चला तर होते का बघू स्टार्ट म्हणले. काही कळायचा मार्ग नव्हता, होते का नाही होते का नाही. मग काय झालं चालू, मग एक नंबर काय मग खुशी, मग एवढा आनंद डेंजर झालता बास. जाऊ दे म्हणलं चालू तर एक नंबर झालं. मग काय आलो बघू शकता निघालो. चला म्हणलं 2 किलोमीटर आपलं घर आहे, लय लांब नाही, चला. असंच नवीन ब्लॉग बघत राहा. धन्यवाद.